जेव्हा मंडळी नाश्ता करू का? बरोबर ना?
हर्षलाकडे
ओके. दोन दिवसात मस्तपैकी तो जाणार हा मिलियनला जाणार हा.
मिलियन मध्ये.
मंडळी मस्तपैकी वास खमखमीत सुटलो हा, बघू शकतास हो बघा. मंडळी आमच्या रोजच्या प्रमाणे संडे स्पेशल हा आंबोळी आणि चाय, ती आता आम्ही नाश्ता करणार आहोत. मनीष तो झालो नाश्ता, म्हणजे झालो ना रे मनीष? आज लवकर उठलो सुट्टी असून पण, आणि आम्ही सुट्टी असल्यामुळे आज जरा आरामात उठलो, कारण रोजच आम्ही सकाळी लवकर उठतो. आणि आईचं पण मस्तपैकी लवकर नंबर लावले, नाश्ता बिष्टा रेडी आहे एकदम ओके. आणि चिकन खाऊक तयार आधी आज फुल. आणि गेल्या वेळच्या माझ्या व्हिडिओ का कमेंट होती की आंबोळी का ह्या तूप लावून खावा म्हणून मस्त लागतात, तर बघूया. तर त्यांचं आता मी नाव शोधत होतो नाव सांगूसाठी अकाउंटचं, पण त्या भेटला नाही, त्याच्यामुळे मी आता पुढचं जर ते बघत असतील व्हिडिओ ह्यो तर त्यांच्यानी परत एकदा कमेंट करा म्हणजे माका समजा. आणि पप्पांची मस्तपैकी पूजा झाली आहे, तर बघूया तर बघूया कशी लागतात ती तूप लावून ट्राय करते आता. कॅमेरामॅन तसंच चालू ठेवा, बघूया आता कसं लागतं आता. मी पण पहिल्यांदा वेळेस खातोय, चांगली लागतं. तर हे व्हिडिओ जर तो व्हिडिओ जर ते बघत असतील तर त्याच्याने परत एकदा कमेंट करा, माका नाव सांगूचा व्हिडिओमध्ये. चला जेव्हा मंडळी नाश्ता करू का? पत्र पाठवले
दोन का तीन पत्र बदलू पाहिजे. हे आता ह्याच्या पत्र घालूया, फायबरचे दे, फायबरचे घालूया, फायबरचे.
त्याचे. तर मंडळी माकडांनी पत्रे पाट पाडवले नाही, भरपूर माकड माकड पिसाळले.
नाही, हे आमचे पडले.
नाही, त्यांचं पण तुटलं.
तो तो तुकडो झाला तुकडो.
तो वरचो पडलो ना त्याच्या त्या मागे
हा हा
हा तर त्याच्यामुळे
तो तो फुटलो.
हा हे आता फायबरचे घालूया, हे दोन चार काय ते आणून.
हम्म फायबरचे घालू काय.
हा, फायबरचे घालूया, हे काढूया अशी.
चला मंडळी नाश्ता करूया आणि जाऊया देवगडला. तर मंडळी आम्ही नाश्ता करत होतो आणि मोठ्यानं आवाज येलो, पत्र पडले काय आवाज येलो म्हणून आम्ही गेलो तर माकडान पत्रे पाडवले. तर मंडळी परत एकदा आम्ही आता नाश्ता सुरुवात करतो, नाश्ता करून आम्ही जाणार आहोत देवगडला. चला मंडळी आम्ही आता चाललो देवगडला. गावठी चिकन बघत होतो, गावठी कोंबडा वाडीत, पण त्या भेटला नाही, त्याच्यामुळे जाणार देवगडला. देवगडला गावठी मिळता का बघणार, नाहीतर मग बॉयलर घेऊन येणार, कारण आज सर्व घरात बोलले चिकन हवे म्हणून, मासे नको. तर बघू आता काय भेटतं आता. आणि मंडळी दुसरा म्हणजे मी देवीच्या मंडपात आम्ही शूट केलं होतं, आमच्याच वाडीतले सर्व पोर होते बघा, आणि मी टी टी शर्ट फेकते असा शूट केलं होतं, व्हिडिओ केलं होतं इन्स्टा का, आणि तो मी टाकले शॉर्टला युट्यूबला. तर तो आता जवळजवळ सात पॉईंट नऊ लाख व्ह्यू झालेले आहेत, म्हणजे थोड्याच वेळात, म्हणजे थोड्या वेळात किंवा एक किंवा दोन दिवसात मस्तपैकी तो जाणार हा मिलियनला जाणार हा.
मिलियन मध्ये.
खरोखर देवीच्या कृपेने माझा पहिलोच शॉर्ट असा त्यो की मिलियनला जाणार. आणि इंस्टाला पण पहिलोच व्हिडिओ असा त्यो इंस्टाक मी टाकले तो आता जवळजवळ चौऱ्याहत्तर पॉईंट आठ केला. खरोखर देवीच्या कृपेन आणि आमच्या वाडीतल्या सर्व पोरांच्या साथीमुळे आता ह्यो मिलियनला जाणार. तर तुम्ही पण तर तुम्ही पण तो नक्की व्हिडिओ बघा, माझ्या शॉर्टला जाऊ आणि कमेंट करा. तर मंडळी मी तुमका तो व्हिडिओ माझ्या अकाउंटला तुम्ही बघाच, पण मी अगोदर तुमका तोपर्यंत दाखवतोय हो बघा. तर मंडळी हो बघा, ह्यो व्हिडिओ हा तो मनीष बघितला? मनीष नव्हतं तेव्हा, मनीष माही गंधर्व शाळेत गेले होते, त्याच्यामुळे गंधर्व नाही तर मी त्या व्हिडिओत घेणार होते, पण तो नव्हतो. जे वाडीत पोर होते आम्ही दुपारी त्यांकाच मी घेतले आणि तो व्हिडिओ केलाय. चला तर म्हणजे असेच माझे शॉर्ट बघा, हे व्लॉग बघा आणि असाच प्रेम सपोर्ट असाच राहू दे. चला. हो दोघे जास्त गाडी येते.
चला.
मंडळी आम्ही चाललो होता देवगडला, म्हणजे मी आणि गंधर्व जायत होतो. तर खालीच बसले होतो हर्षल आणि अनिश, त्यांका पण मला चला, तर ते पण योग तयार झाले होते. आता आधी बघणार गावठी कोंबडा, जर नाही मिळाला तर मग चिकन घेणार. तर आमच्या सोबत हत अनिश भावाल आणि हर्षल, आमचे खास दोस्त दोघेही हत,
पोलीस पाटील.
आणि आमचा कॅमेरामन गंधर्व कोयंडे. चला तर मंडळी जाऊया कोंबडा आणू.
हा सूरज malvani.
ए सूरज चल, बजरंग बली की
जय.
आम्ही गाडीवाले थांबलो आमच्यासाठी. विजयदुर्ग देवगड, विजयदुर्ग बाय बाय आमची लाल परी. चलो. तर मंडळी आम्ही लो आता देवगडला. जोशी डॉक्टर म्हणून जरा थोडी तब्येत माझी बरी नाही, त्याच्यामुळे मी विसर्जनचो व्लॉग पण बनवलं नव्हतं परवाचो देवीचो. तर आता बघूया जरा चेकअप करून घेतोय आणि मग जाऊया कोंबडी बघू का. चला तर मंडळी झाला चेकअप केला, औषधं घेतली डॉक्टरकडून आणि आता आम्ही जातो जरा मस्तपैकी गावठी रस्साच पिवचो.
गावठी आज कोंबडा बघूचा, म्हणजे कसं जरा ताप बी भंग की हा जरा ते मस्त एकदम फ्रेश होईल.
देवीच्या वेळी बेस नाचत होत.
काय काय नाचलंय
काय नाचलं देवाच्या गडवाला टाकलं ना व्हिडिओ.
पण देवाच्या गडवाले व्हिडिओ टाकले ना.
तेव्हा, म्हणजे थोडं बरं होतं तेव्हा, त्याच्यामुळे जरा देवीच्या वेळी थोडंसं नाचलंय. ते पण सर्व पोरं हे करूक लागले नाच नाच म्हणून थोडंसं मी नाचलं होतं, जास्त नाही नाचलं होतं, गेल्या वर्षी लई नाचलं होतं. तर मंडळी चला, त्याच्यामुळे जरा गावठी आज बघूचा. तर रसो बिसो गावठी खाऊन ना चिकन बिकन जरा अंगात जरा तरतरी येऊ. चला मंडळी, काय बघूया मासे आज काय दिसत नाही आहेत, कारण बांगडेच आहेत फक्त.
बांगडो
काळी कोंबडं कसं होतो? कोंबडं कसं होतो?
कोंबड्याच्या पिवळा
आमका हवा ए आता काढलास ना कोंबडं, तो काढ.
हा, म्हणजे हे प्युअर.
हा तो बरोबर आहे, प्युअर आहे. मग आता जरा हे होतं. बघूया. हा प्युअर हा मस्त पैकी बघूया. प्युअर हा ना, बघूया.
हर्षलाकडे.
हे जा वजन बघूया. प्युअर आहे रे, हो भारी आहे, हो जड आहे जरा ना. तर ह्याचं ह्याचं. तर मंडळी आम्ही आता चिकन घेतलं आणि निघालो आता घरी. मासे पण काय नव्हते जास्त, बांगडे आणि बारीक सारीकच मासे होते, कारण चक्रीवादळाचा इशारा दिलेलो हा, त्याच्यामुळे बोटी काही गेले नाहीत, त्याच्यामुळे मासे पण कमी आहेत. चला तर मंडळी जाऊया आता घरी. तर मंडळी इलो आम्ही आता घरी, बघूया हे काय करतात ते. आणि मनीष दोरी उडी आणि ह्या माई काय करता, काय गो काय बघतो, मजा आज तुमची मोबाईलवर. आणि आबा मस्तपैकी आराम करता, आज सुट्टी आहे आबाक पण.
त्यांनी कुरकुरे पण खाल्लेले.
काय घाले
कुरकुरे मनीषने आणलेले.
कोणी घाले?
एने.
पप्पानी. Okay okay. ये मनीष आता बघूया, मार बघूया.
अरे लहान.
वा भारी या ना. ए मनीष तुझी ट्रॉफी दाखव, काय ती आण.
ट्रॉफी हा बरोबर.
तर मंडळी बघा, बघू शकतास आमच्या मनीषला संगीत खुर्चीत एक नंबर येलो, सन्मान चिन्ह नवतरुण मित्र मंडळ विरवाडीची आई सन्मान चिन्ह. तर मनीष खुश हा. तर तो व्लॉग नाही बनवलो नंबर संगीत खुर्ची करतानाचो, त्याच्यामुळे नाही व्हिडिओ मी केलाय. तर मंडळी तो किती वीस पंचवीस पोरं होते ना, तू वीस पंचवीस मुलांमध्ये आमच्या मनीषचा एक नंबर येलो. मस्त मनीष.
ह्या पण झाला होता शेवटला, परत सुपर ओव्हर घेतली, चिटिंग झाली.
हा, थोडा चिटिंग थोडी झाली होती, दुसऱ्याने केल्या नव्हती. मग नंतर सुपर ओव्हर मध्ये परत
मग ढकलून ये.
ढकलून दिल्या आणि मी
हा नंतर परत गंधर्व मनीष तो परत नंबर येईल. यस सॉरी. आणि आई आमची आज फुल रेडी गावठी चिकन रस्सा प्यायला.
हम्म. होय, गावठी आणून.
मग गावठी आणलोय, मग चिकन हे बॉयलर नाही हा,
हो.
तन मन धन.
हा.
त्याच्याकडे प्युअर गावठी पण होता, मिक्स गावठी पण होता आणि प्युअर गावठी होता. आजच कोणीतरी ते विकूक दिल्या नव्हता, मग तो गावठी प्युअर आणलोय. माझी तब्येत पण जरा घसो बिसो बसवलं, तब्येत पण थोडी माझी वीक आहे ना, झाली आहे थोडी डाऊन. तर जरा आता रस्सो बिसो पिऊन जरा आज ताट होणार आहे मस्तपैकी.
हम्म.
मनीष पण खुश आहे. माई ग माई, आई आज फुल गावठी रस्सा.
राडा. हे बघ काय बघ, राडा.
काय बघतोस ता?
तू काय वयाचा बघ.
चला मंडळी जरा फ्रेश होते आता आणि मग जेवूया. तर मंडळी मस्त एक वास घमघमीत सुटलो हा, बघू शकतास हो बघा. आणि मस्त एकदम घट्ट केलेला, फोडा पण मस्त मोठी होत ती. जरा आता मी बघतोय शिजली की नाही ती, जरा खाऊनच गावठी आहे तिका शिजूक वेळ जाता, त्याच्यामुळे जरा टेस्ट बघूया. हम्म एक नंबर झाला. म्हणजे गेल्या मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी टीव्ही घेऊन गेली होती, पण पुढे काय बोललो नव्हतं कुठची कंपनी काय किती रुपये. तर एक दोन कमेंट होते कुठची कंपनी आणि पैसे किती रुपये. तर या वर्ल्ड टच आपली इंडियन कंपनी आहे वर्ल्ड टच, आणि ह्याची किंमत पंधरा हजार पाचशे आणि त्रेचाळीस इंच आणि दोन वर्ष वॉरंटी आहे याची. ब्रँडेड कंपनीची नाही घेतलो कारण ब्रँडेड कंपनी पण डिस्प्ले जातं दोन चार वर्षांनी, तर ही कमीत कमी दोन तीन वर्ष इले तरी पैसे वसूल होतील. त्याच्यामुळे आम्ही घेतलं ही इंडियन कंपनीचीच घेतलं पंधरा हजार पाचशे आणि दोन वर्ष वॉरंटी आहे, काय टेन्शन नाही.
गो.
तर कशी आहे टीव्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते वाटले.
चला मंडळी आता मस्तपैकी आता आम्ही जेवतो.
माझ्या
येवा गावठी चिकन मस्तपैकी.
आजीनं संपवलंय. अरे
तर मंडळी जेवक आता सुरुवात करतो आम्ही. हो जेव केव्हा सर्वांनी, आणि आईन सुरुवात तर केले ना मस्तपैकी गावठी चिकन. आई वाटलं मी बॉयलर आणले काय गे, पण गावठी नाही नाही प्युअर गावठी आहे.
हम्म. नाही म्हटलं ते गावला काय तुका काय.
कारण तो काय बोललो दुसरं गावातलं एक विकूक घेऊन इलो होतो, त्याच्यासाठी ठेवले नव्हता.
हम्म.
दुसरे पण होते त्याच्याकडे मिक्स गावठी पण होते, पण आम्ही घेतलो प्युअर गावठी. तर आमच्या वाडीत पण मिळतात गावठी, पण आज नव्हते, त्याच्यामुळे देवगडला गेलो. तर मंडळी माझं जेवण इला मस्तपैकी भाकरी भात नंतर घेणार आहे, चिकन ग्रेव्ही, कोशिंबीर आणि लिंबू. आणि माई पण खाता, गंधर्वान पण घेतले ना, आबा पण जेवक सुरुवात केल्या ना, मनीष पप्पा वहिनी नंतर जेवात.
आईला बाहेर काका शूटिंग करतो.
आणि आई आवडला मस्त आहे ना?
आवडला. हम्म.
आई संपवल्या आणि भाकरी.
उड आधी पहिली.
आणि कोंबडा नव्हता, कोंबडं होतो गावठी, मस्त भारी होतो एकदम प्युअर गावठी.
वाट जा आजीला.
वा, या काय वाढता, वाढ वाढ, चल लवकर वाढ.
भात. हय ठेव.
टाकी टाकी थांब, मी वाढते, थांब थांब
मी नाही.
बघ किती हो. बस आ, ही काय आज ऐकत नाही या, वाढ म्हणता बस की बघ.
वाट.
होय? आज आवडलेला दिसता गावठी, तर रोज गावठीच आणू बघूया. चला माका भूक लागली या. तर मंडळी जेवण बघून लयच भूक लागली या माका, कधी जेवते असा झाला. तर मंडळी आता आम्ही जेवतो, तुम्ही पण येवा जेव. तर कसा काय मनीष, चला तर मग जेवूया.
चला तर जेवूया.
ओके चला मंडळी येवा जेव. मंडळी पाणी सुटला बघूनच आणि ग्रेव्ही पण मस्त एकदम घट्ट झाली आहे. हम्म
माहीत आहे तंगडी खाता.
ए माई का लॉलीपॉप मिळालो खया दाखव रे.
माका पण मिळालं, मी खाऊन झालंय, खाऊन झालंय, खाऊन झालंय.
अरे वा. तर मंडळी दुपारी मस्तपैकी चिकन रेमटवलं आणि आता आम्ही इलो, मी आणि गंधर्व इव्हनिंग वॉक करू का. चला इव्हनिंग वॉक करूया. तर मंडळी आता इलो आम्ही खालसून इव्हनिंग वॉक करून. आणि टीव्ही काय चालू, झी मराठी चालू की काय?
हो.
वामन हरी पेठे गोलर
चालू आहे.
आवड चालू.
खयचे अवॉर्ड्स?
ऐकलं वामन हरी पेठे.
जी मराठी.
आ झी मराठी अवॉर्ड्स. आणि तुम्ही काय करतास रे? तू काय करतो?
मी बसलोय बघत.
तू बस, तू बघतो टीव्ही. आणि ह्यो काय गेम खेळताय की काय?
हम्म.
आज रविवार आहे का, मस्त मजा झाली याची. जरा मंडळी आता वाजले ह साडेसात. आता मस्तपैकी मी कडक आला बेला टाकून चहा पिणार आहे. केव्हा चाय पिऊ, चला. तर मंडळी मस्तपैकी कडक आला बेला टाकून चहा घेऊन इलय गे. हा भारी. पप्पा हवी? नको नको म्हणतो. तुका हवी काय? तो झोप येता. चिकन खाल्लंस ह्याच्यात इला तुका अंगावर इला, त्यामुळे चाय पी मस्त बघ कसले बनवले बघ, कडक एकदम फुल कडक बनवले आला बिला टाकून. मंडळी बघू शकतास कसले एकदम कडक चहा, आला बिला टाकून, लवंग आला आणि पावडर जास्त टाकलोय त्यामुळे टेस्ट लागतं जरा मस्तपैकी, एकदम कडक असतं आपले.
कडक.
आणि दूध कमी, कडक लागू हवी. मनीष हवी पी रे. <laughs> नको म्हणता म्हणता.
मस्त एकदम कडक झाले.